किंवा त्यांनी पुरावा नष्ट करू नये म्हणून त्याला अटक करणं आवश्यक असेल, किंवा त्यांनी कुठल्याही प्रकारचा दबाव साक्षीदारांवरती आणू नये म्हणून अटक करणं आवश्यक असेल, किंवा तो व्यक्ती पळून जाऊ शकतो, कोर्टात हजर राहणार नाही, हे जर कारण असतील तर अशी ही 5 कारण असतील तर पोलीस त्याला अटक करू शकतात. आणि ह्यापैकी 5 कारणापैकी कोणतंही जरी एक जरी कारण त्यांच्याकडे असेल तर ते अटक करू शकतात. पण होतं काय, आता अर्नेश कुमारच्या जजमेंटला 10 वर्ष जरी होऊन गेली असली, 2014 जजमेंट आहे, तरी देखील पोलीस काही चुका करत असतात आणि ह्या चुकांचा बेनिफिट हा त्या आरोपीला मिळत असतो. पोलीस काय करत असतात की हे 5 कारण आहेत ना, ती as it is copy paste करून त्याच्यामध्ये चेकलिस्टमध्ये घेत असतात. आणि ह्या 5 कारणांचं म्हणजे जे जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे की रिझन अँड मटेरियल, त्याच्याकडे पोलीस लक्ष देत नाही, मग फक्त रिझन देत असतात, मटेरियल काय काय वेळेस ते प्रोव्हाइड करत नाही. आणि अँड शब्द वापरलाय त्यामुळे तुम्हाला ते कंपल्सरी देणं आवश्यक आहे. म्हणजे जसं की आता समजा पोलिसांनी रिझन टाकला असेल की पहिलं कारण आहे की prevent such person to committing further offence, म्हणजे दुसरा गुन्हा करण्यापासून त्याला थांबवण्यासाठी अटक करणं आवश्यक.